Welcome to Mrs. Baviskar Vlog. मित्रांनो, आता जो आम्ही करंटली तुळजापूरमध्ये होतो डे सेकंडला, कारण की आम्ही तिथे चेकआउट नव्हतं केलं. हे ते भक्त 108 भक्त निवास आहे जिथे आम्ही थांबलेलो तुळजापूरला. खूप छान आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याचा नंबर नक्की तुम्हाला शेअर करेल. रिकमेंड करेन की खरंच तुम्ही इथे स्टे करा, खूप छान आहे. इथे भरपेट नाश्ता करून आम्ही इथून थोडे फोटो क्लिक्स करून निघालो अक्कलकोटच्या दिशेने. अक्कलकोटला पोचल्यानंतरच एक पॉझिटिव्ह वाईब्स येते ॲक्च्युली. तिथे स्वामींना भेटायची इच्छा ही कोणाची नसते, तर तिथे एंटर करताच एक पॉझिटिव्ह वाईब्स जी होती ती आम्हाला आली. हे एंट्री गेट आहे, म्हणजे आम्हाला सुरुवातीला इथूनच एंटर करायला दिलं. पुढे गेल्यानंतर स्ट्रेट गेल्यावर आम्हाला थोडं थोडं मंदिर दिसत होतं. असं वाटलं आता ही लाईन एंड होईन, तिथे लास्टपर्यंत जाईल, पण तसं नाही झालं ॲक्च्युली. पुढे जाऊन आम्हाला बल्कमध्ये अजून सोडून ही लाईन कनेक्ट झाली जी झिगझॅग स्वरूपामध्ये होती. बघू शकता तुम्ही. या पुढे आजी येते. या आजींचं खूप ॲक्च्युली वाईट वाटलं, त्यांना चालायला खूप प्रॉब्लेम येत होता. त्यांचे नातेवाईक पण त्यांना लाईनीत सोडून गेलेले, बट त्यांना आम्ही सोबत घेतलं. लाईन चालूच होती. हा जो गॅप दिसतोय तो त्या आजींमुळे, कारण त्या हळूहळू चालत होत्या. शेवटी आम्ही रिक्वेस्ट केली तिथे आणि इथे बघा त्यांना आतमध्ये घेतलं फायनली डायरेक्ट दर्शनासाठी. तेव्हा आम्ही रिलॅक्स झालो. पुढे जाऊन ही गाभाऱ्यामध्ये अशी कनेक्ट होते लाईन, परत ती बल्कमध्ये होते. सिंगल सिंगल जे सोडलेलं होतो, तर आता पुन्हा एक पूर्ण बॅच स्वरूपात, ग्रुप स्वरूपात इथे लाईन जॉईन होते. आता मंदिर दिसू लागलं आहे हळूहळू. अर्धा जो ग्रुप होता तो पुढे सोडला आहे, म्हणजे अर्धे लोकं होते ते पुढे सोडलेली आहे. ते बघा इथे मंदिराजवळ. आता या लोकांचं दर्शन झाल्यावरती मागे आम्हाला सोडणार. फायनली मंदिराजवळ आलेलो आहे. हे मंदिर, हे वटवृक्ष तुम्ही बघू शकता. आता जेव्हा गेट ओपन करतील तेव्हा आम्ही पण आतमध्ये जाऊ. आतमध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळे मी पूर्ण दर्शन लाईव्ह दाखवू शकत नाही, पण तुम्ही इथे स्क्रीनवर स्वामींना बघू शकता. फायनली इथे आमचं दर्शन पूर्ण झालं होतं. जी इच्छा घेऊन आम्ही इथे अक्कलकोटला आलेलो स्वामींच्या दर्शनाची, ते दर्शन आमचं पूर्ण झालं होतं. यामुळे आम्ही खूप खुश होतो. एक फॅमिली फोटो क्लिक करून आम्ही पुढे जे मंदिर होते अजून ते बघायला गेलो.
बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. प्रसादालयामध्ये गर्दी असल्यामुळे तिथे पुढे जाऊन आम्ही एक हॉटेल चूज केलं. तिथे बघा, इथे मस्त खरडा, पिठलं, भाकरी आम्ही खाल्ली आणि फायनली आम्ही पोचलो आहे पंढरपुरात. इथे आहे हे विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास, जे रात्रीचं बघा किती सुंदर दिसतंय. इथे सी विंगमध्ये आम्हाला रूम लोकेटेड, म्हणजे आम्हाला रूम हे झालेला, रिझर्व बुकिंग केलेला आम्ही तिथे रूम ऑलरेडी. खूप छान सोय आहे इकडे. हा उद्याच्या ब्लॉगमध्ये मी याचं पूर्ण तुम्हाला एक्सप्लोअर करेन. सध्यापुरता हा ब्लॉग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.